Atmaram Puri.
कवितेचं नाव?
कविताचं नाव चुलीवरली खीर.
चुलीवरली खीर.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरकटून बसली. काही केल्या खुलेना, जरा सुद्धा फुलेना, झाड्यानी टोचलं तेही तिला बोचलं. अशा थट्टा पुरीच्या काळजाला डसलं. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तारा तारा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. खीर झाली थंड, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरी ताई, पुरी ताई, बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक रे. पण अह, चार शब्द ऐकेना तर पुरी ती कसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली. खिरीची न पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली.